नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत जे एक महत्त्वपूर्ण आजचं अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसचं जे काही एक पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र शासन यांचं, तर त्यामध्ये विषय काय त्याचा, तर उन्हाळ्यामुळे राज्यातील सर्व शाळांचे वेळ सकाळच्या सत्रात करावा. त्या ठिकाणी त्याला संदर्भ पण माध्यमिक शाळा तीन दिलेत, माध्यमिक शाळा संहिता क्रमांक चोपन्न पॉईंट दोन मधले शासन परिपत्रक क्रमांक पण दिला या ठिकाणी आठ दोन चोवीस आणि महसूल वन विभाग यांचं पत्र पण आहे. तर यामध्ये काय दिले, तर वरील विषयासंदर्भात विचारात घेता संदर्भ क्रमांक तीन अन्वये उष्णतेच्या लाटेमुळे आरोग्याविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन जिल्हा स्तरावर उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी व संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती प्राधिकरणाने करावयाच्या उपाययोजनाबाबत मार्गदर्शक या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रासोबत असलेल्या मार्गदर्शक सूचनांमधील अनुक्रमांक चार नुसार आदेश दिले आहेत. तर यामध्ये काय आदेश दिले, तर राज्यात वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनाकडून शाळेची वेळ वेळ सकाळची करण्यात निवेदन निवेदन करण्यात आले आणि काही शाळा जिल्ह्यांनी शाळा सकाळ सत्रात भरवण्यासंदर्भात आदेश निर्गमित तरी सर्व शाळा जिल्ह्यामध्ये शाळेची वेळ वेगवेगळ्या असल्याचं निदर्शनास येत आहे आणि त्यामुळे सर्व शाळांची शाळांमध्ये वेळापत्रक शाळेची वेळ एक वाक्यता असणे आवश्यक आहे. ही बाब विचारात घेता या ठिकाणी सदर बाब विचारात घेता सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापने शाळेची वेळ सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळांसाठी सकाळी सात ते अकरा वाजून पंधरा मिनिटापर्यंत व माध्यमिक शाळांसाठी सकाळी सात ते अकरा पंचेचाळीस अशी करण्यात यावी. आणि तसंच स्थानिक परिस्थितीनुसार व मुख्य कार्यकारी यांच्या मान्यतेने कालावधी बदल करता येईल व संदर्भ क्रमांक तीन मधील उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी खालील नमूद सूचना विद्यार्थ्यांना देण्यात आपल्या स्तरावरून शाळांनी देण्यात याव्यात. आता यामध्ये काय, तर उन्हाळ्यात विद्यार्थ्यांना मैदानी व शारीरिक हालचाली टाळत बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत. दोन, विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावं. वर्गामध्ये पंखे सुस्थित असल्याची खात्री करणं. विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्ष, अननस, काकडी, कोशिंबीर असे स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखे उच्च पाणी सामग्री असलेले हंगामी फळे आणि भाज्या खाणे. पातळ सैल व सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. डोळे झाकून घेण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल व इतर पारंपरिक साधनाचा वापर करणे. उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे आणि उन्हात बाहेर पडणे टाळावं. अशा प्रकारे उष्णतेच्या लाटेसंदर्भात विद्यार्थ्यांचं सूचना देण्याच्या संदर्भात केलेले आहे. आणि तसंच त्याचप्रमाणे जे सकाळच्या सगळ्या सर्व शाळांमध्ये एक सूत्रता यावी, एक वाक्यता यासाठी जे सर्व माध्यमाच्या व्यवस्थापन शाळांची वेळ ही सकाळ सत्रात या ठिकाणी सकाळी सात ते सव्वा अकरा आणि माध्यमिक शाळेसाठी सात ते अकरा पंचेचाळीस अशी करण्यात यावी. आणि वेळापत्रक काय आहे ते वेळापत्रक पण पाहूया. या ठिकाणी उन्हाळ्याच्या उन्हाळ्यामुळे सकाळच्या सर्व शाळेसाठी वेळापत्रक. आता प्राथमिक शाळांसाठी काय आहे, तर सात ते सात पंधरा परिपाठ, त्यानंतर सात पंधरा ते सात पंचेचाळीस पहिली तासिका, सात पंचेचाळीस ते आठ पंधरा दुसरी तासिका, आठ पंधरा ते आठ पंचेचाळीस तिसरी तासिका, आठ पंचेचाळीस ते नऊ पंधरा चौथी तासिका, नऊ पंधरा ते नऊ पंचेचाळीस भोजन सुट्टी म्हणजे मध्यान्ह भोजन. नंतर नऊ पंचेचाळीस ते दहा पंधरा पाचवी तासिका, दहा पंधरा ते दहा पंचेचाळीस सहावी तासिका व दहा पंचेचाळीस ते सव्वा अकरा म्हणजे अकरा पंधरा सातवी तासिका. अशा प्रकारे प्राथमिक शाळांचं या ठिकाणी वेळापत्रक दिलेले आहे. त्याचप्रमाणे माध्यमिक शाळांसाठी जे वेळापत्रक त्यामध्ये सात सकाळी सात ते सात पंधरा परिपाठ, सात पंधरा ते सात पंचेचाळीस पहिली तासिका, सात पंचेचाळीस ते आठ पंधरा दुसरी तासिका, आठ पंधरा ते आठ पंचेचाळीस तासिका तिसरी, आठ पंचेचाळीस ते नऊ पंधरा या चौथी तासिका आणि नऊ पंधरा ते नऊ पंचेचाळीस भोजनासाठी सुट्टी किंवा मध्यान्ह भोजन, नऊ पंचेचाळीस ते दहा पंधरा पाचवी तासिका, दहा पंधरा ते दहा पंचेचाळीस सहावी तासिका आणि दहा पंचेचाळीस ते अकरा पंधरा सातवी तासिका आणि अकरा पंधरा ते अकरा पंचेचाळीस आठवी तासिका. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी जे काही मा-, महाराष्ट्र शासनाचं प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं जे काही पत्र आहे त्यानुसार शाळेच्या वेळांमध्ये बदल करण्यासंदर्भात जे काही पत्र आहे त्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचं वेळापत्रकही दिलेलं आहे. तेच आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.